नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, डीजे स्टार गौतमी पाटील आणि रील स्टार बिग बॉसचा किंग सुरज चव्हाण हे लवकरच लग्न मंडपात. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर करा.
अपडेट. मित्रांनो, गौतमी पाटील हिने महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलं. तीच गौतमी पाटील लवकर लग्नबंधनात अशा अनेक सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल होताना आपण बघितलेच असतील. परंतु गौतमी पाटील यांना अनेकदा सोशल मीडियाद्वारे, पत्रकारांद्वारे अनेकदा एक प्रश्न विचारण्यात आला की तुमचा बॉयफ्रेंड कोण आहे किंवा तुम्ही लग्न कधी करणार आहात. त्यावर गौतमी पाटील यांनी हास्यास्पद उत्तर देत, सध्या तरी माझं माझा कोणी बॉयफ्रेंड नाही आणि माझ्या करिअरवर माझं स्वतः लक्ष आहे. जोपर्यंत मी माझं करिअर घडवत नाही तोपर्यंत लग्नाचा विचार करणार नाही, असे गौतमी पाटील हिने स्पष्ट सांगितले आहे. आणि त्याचबरोबर गौतमी पाटील यांना बिग बॉसची ऑफर देखील आली होती, परंतु माझे पुढचे कार्यक्रम फिक्स असल्यामुळे मी बिग बॉसमध्ये जाऊ शकत नाही. परंतु बिग बॉसमधील किंग सूरज, महाराष्ट्राची जी शान आहे सूरज यांना ट्रॉफी आणावी अशी शुभेच्छा मी सूरजला देते, असं बोलून गौतमी पाटील यांनी लग्नाचा विषय मिटवला. आणि आता विषय राहिला तो सुरज चव्हाण यांचा. तर सुरज चव्हाण यांनी त्यांच्या लग्नासाठी बिग बॉसच्या घराबाहेर अनेक मुलींच्या रांगा लागलेल्या आहे, असं बिग बॉस करणारे होस्ट महाराष्ट्राचे लाडके माऊली रितेश भाऊ देशमुख यांनी देखील सुरज चव्हाण यांना अनेकदा प्रश्न विचारला, सूरज तुमच्यासाठी बिग बॉसच्या घराबाहेर मुलींच्या लाग-, रांगा लागलेल्या आहेत, तुम्ही लग्न कधी करणार आहात? तर सूरजने देखील आपल्या लग्नाची माहिती बिग बॉसच्या घरात सांगितली. माझ्या दोन बहिणी आहे, जो जेव्हा माझ्या बहिणी म्हणतील तेव्हाच मी लग्न करेल. मी माझ्या लग्नाची जबाबदारी माझ्या मोठ्या बहिणीवर सोपवली आहे. जेव्हा बहिणीला मुलगी आवडेल किंवा बहीण म्हणेल तेव्हाच मी लग्न करणार असल्याचं सुरज चव्हाण यांनी स्पष्ट सांगितलं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सोशल मीडियावरती धुमाकूळ घालणारे हे दोन असे व्यक्तिमत्व ज्यांनी महाराष्ट्रातील जनतेच्या मनावरती राज्य गाजवलं, त्या व्यक्तीच्या लग्नाची ओढ प्रत्येकाला लागलेली असेल. आपल्याला काय वाटतं, या व्यक्तीने आता लग्न बंध-, बंधनात अडकायला पाहिजे का? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा. आणि bigg boss marathi season five ची ट्रॉफी कुणाला मिळावी हे देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल
तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.